तर आज गणपतीचा 6वा दिवस आहे आणि आज आमच्या सगळ्यांचा आहे ववसा. तर ही ववसाची सुपं आता मोठ्या आई ज्या आहेत आमच्या घरातल्या त्या तयार करणार आहेत आणि मला शिकवणार आहेत ना आई?
हा हा
हा, आणि आम्ही बाकी सगळ्या सुना शिकणार आहोत.
हो, शिकणार आहे.
वेदू नाही, वेदूला टाइम आहे. <laughs> तर आज गौरीला पुन्हा एकदा आमच्याकडे वालाचं बिरडा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही पहिले वाल साफ करून घेतोय. बघा आम्ही 3 जावा जावा बसलोय साफ करायला.
घेऊन आलोय.
तर बिरडा आमचं झालेलं आहे साफ करून. आता आम्ही जेवणाच्या पुढच्या तयारीला लागतो. इथे बाकीची बिरड्याची तयारी चालू आहे. बिरडा आता घातलेला आहे याच्यामध्ये.
नाही नाही, उद्याच उद्याच.
आईंकडनं घेते 10 रुपये.
ए पियुषला बोलव.
माझा फोन वरती आहे.
ए बाबा पियुष,
वेदू.
तू चालत नाही रे.
तिला पाय.
चालेल नी, चप्पल घाल, चप्पल घाल जाणे.
मग तू चालणार? चालणार? चप्पल घालू, तू चालणार नक्की?
चालेल तो.
आणि
ते मला पटकन नाही येत, पटतात ते.
पुऱ्या चालू आहेत.
असते असते बा.
तर आमच्या मोठ्या सासूबाई गोळा वळतायत आणि आमच्या छोट्या सासूबाई छापतायत.
पडलं काय? प्रेस करते. थापतात थापतात.
लालवाला शिकवतात, मग ते सगळं पहिलं सगळ्यांचं करूया.
नाही, हा पूजाचाच आहे ना, तिलाच म्हणून दाखवतायत ना.
5 वेळा हे करायचं ना?
हा.
मी पण बघायचंय मला तसं.
कमी करा थोडीशी.
नाही, ती जाते कमी केल्यावर.
हा थांब, हे
5 लावतात ना?
थोडी कमी, थोडी कमी करा, अजून कमी.
बघ असं हा थांब, हा तू घे लाव.
ते नाही, हे किती लावतात? 4. मला शिकवा तर. हे 4, हे 2 आणि हे 2.
हा घे आता हळदी, हळदीचा लाव. हा आता हळदीचा लाव.
हळदीचं बाजूला लावू ना त्याच्या इथे असं लावू.
हा घे लाव. हो, हळदीचा बाजूला लाव.
लांबला कर हात.
असा.
हा.
तीन.
लांब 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 घे.
चार. अच्छा, असं आहे असा.
लय नको घट्ट, पातळ पातळ मार. मी लावलंय तसं पातळ पातळ.
कुठे इथे ह्याच्यावरच लावू.
मी लावलंय तसं पातळ पातळ. हा.
हा, पानाचे विडे आणलेले कुठे ठेवले वहिनी आपण?
आहेत कारलात. आणि काकडी कोणी आणली?
काकडी नाही आणली आपण. आपण काकडी नाही आणली.
काय तरी त्या दिवशी बोललो होतो ना आपण. बरोबर करते ना आई?
हम्म.
बरोबर करते ना?
ओगी मोठं मोठं की ते पात सगळीच पात नसली तरी चालते. बाय म्हणा पहिले चावून दे. इथे इथे चावल ते व्हिडिओ जाते ना, चावल घे.
घे स्टॉप करून चालेल.
वरच ते घे.
असे मध्ये चावल ठेवायचे.
हे आरती आहे बरोबर.
अच्छा, हे आरतीसाठी आहे.
हे आरतीला, हा आरतीचा इडा. हा आणि हा गौडीचा इडा.
हा, याच्यावर पोपळ ठेवणार ना?
पोपल तो आणल्यानंतर ठेवणार.
ठीक.
आणि काढला
हा, नारळ आहे बघा यांचा. पूजा वहिनीचा भरताय ना?
बायचा हो, हा बायचा आहे ना.
हा.
हो हो, तिचाच पहिला भरतोय.
पाणी असंच पाणी होतं ना? तेच ना, पाणी नको ना.
हा केळा वेगळा का काढला?
थोडं असं ते
तो गणपतीला हो
गणपतीसाठी.
पुरीचं जरा घट्ट टाईट चालतो ना.
गणपती.
असा.
हो, आई तर काय नवीनच शिकवतात मोबाईल. पप्पी वहिनी म्हणून टोपलं आणावं लागेल आपल्याला.
हा हा इडा आहे, हा इडा.
मला टेन्शन की काय.
मी पण म्हटलं हा काय असं.
हे दोन भरलेत ग. हा आपला गणपती ह्याचा आहे गौरी.
हा ठेवलाय ना, मग राहू देतो तिच्या ह्याच्यात ठेवून दे मग. ऍड केलं ते.
थांब, हे बघ,
पाच फळं ठेवली, नारळ ठेवला, केळी ठेवली, वडे ठेवले, पुऱ्या ठेवल्या, असं दाखवा.
तू सांग.
हे बघ, नारळ भरलंय, विरा दे ठेवलंय आणि पाच फलं, पाच केली आणि मिठाच्या पुरा, वडे, पुऱ्या आणि फुलं आणि इडे ठेवलं. आता आता ह्या करंज्या बरोबर ना?
बरोबर. मला पण दे विड्याची पानं, मी ठेवत नाही.
हं. झालं बरोबर.
आता मध्ये पण तर आईने सांगितलेलं इथे पोपळ,
मी इथं जाणारच नाही. इथं तिथं
तिथे तिथे उजव्या हाताला.
इथे पोपळ
हा हा हा
इथे गुलाबाचं
आणि सुपारी इथे.
हा इथे सुपारी.
तीन विडे
हम्म.
हा, एक गणपतीला, एक गौरीला आणि एक इथे.
त्याच्यात तांदूळ.
एक आपल्या मध्ये सुपार.
हा.
मी
बाहेर नाही तर
एक मिनिट हं.
एक एकच
पोफळ तिथे सगळीकडे थांब.
नाही, कॉल होल्ड करायचं मी बाहेर येते त्यांनी.
असं आम्हाला दरवर्षी सांगत जा.
हा घे वैसा आहे बा, आता बघा हा बरोबर.
हा
त्यांना सांग, त्यांच्याकडे द्या सुंदर
सुपारी द्या नाही
आता
नगरीकडे या.
तिथे बेबींच्या इथे ठेवा ना आणि माझ्या याच्यावर ठेवा ना.
बघा बरोबर.
हे बघा जरा दोन पोफळ
पानं द्या पानं.
पान मोपात घे, एक एक घे पान.
हा, तुम्हाला माहिती आहे का सुंदर नगरी?
थांबा.
याच्यावर केस आहे जरा काढा.
एक केलं पण दरला ठेवा देव गणपतीची
हा
सुंदर नगरी घर पाचमारी महाराष्ट्र मिळते.
फल केला एक एक ठेवा दरला.
नारळ ठेवू ना आधी मध्ये.
हो पहिला नारळ ठेव.
हा, ढवण डॉक्टरकडे.
हा
ई माझा आहे तिथे ठेवा हो.
हा त्यात घे.
हा माझा नंबर आहे. मला आलात की फोन करा.
हा कोणाचा? तुमचा आणि वहिनींचा द्या नारळ.
हा दोघींचा तर नारळ होत ना कारलं बाय बघ.
द्या नारळ.
हा असा हा वैसा ठेव असं.
असा ठेवायचा असा.
आणि हा असाच
गेल्या वर्षी अशी तयार होऊन नथ बीत घालून ऑफिसवर वटपौर्णिमेच्या वेळेस.
हा ते तसं आता हा ते तसंच ते तसंच. हे आता असं लक्षात ठेवा हो. आईने भरलं ते फल पहिला हिरा चाऊल सर्व न मग फल भरायचं आणि वर पोल्या काय आपण काय टाकायचं तो टाकायचा.
हा
काय बोलू अजून? हा काम करतो.
झाला.
करंजा पुऱ्या वडे कुठे आहेत?
हा करंजा या बघ घे बाय पाच पाच ठेव.
किती किती ठेवायच्या त्या?
सगळीकडे असं.
वेगवेगळीकडे ठेवायच्या ना.
हा थांब, ते वर पण देते यात ना बाय. वर दोन घे बाय, वर दोन घे आणि पुऱ्या.
थांबा, तिकडे पण ठेवते. पुऱ्या आणि वडे दोन्ही पाच पाच ना.
अरे लय सूप मग भरल पाच पाच घेतलं तर मग घे मग घे.
भरू द्या ना थोडासा, एवढा काय.
ऐका ना आई, हे आपलं
हा करंजा पण येतात ना पाच पाच.
वडा एकच आहे.
हा
मी काय म्हणवती, इथे अजून एक केळं द्या ना, आडेमाडे तीन होतात वरती.
बाय वरून घेतीत ना.
बेबी मध्ये फळ नाही.
हा
एक मिनिट देते.
आणि इथे फला पण होती पुष्पा तुझ्या पाठीमागे बघ.
तर सायली वहिनी पाठची सुपा भरतायत.
ते बघ ते बघ वरती वरती वरती. बाय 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 ते बघ तिथं फला आहे.
अजून काय ह्याच्यात टाकलं पाच?
तस्मय आली आहे बेटा.
ओ ह्याच्यात पाच, त्याच्यात किती आहेत बघा.
कशात नाही भरलेत अजून, एकच दोन आहेत ह्या.
त्या ह्याच्यात सगळ्या मिक्स भरल्या सगळ्यांनी.
अजून हे राहिलंय ना, इथे विडा राहिलाय.
हे सगळ्या सगळ्या सुपात ना ठेव.
इथे विडा द्या एक.
ह्याचं झाकण कुठे गेला?
नाही बाय पुऱ्याची हिसकायची नाही ना, हिसकायची नाही ना
हा बांधते, विडा द्या.
ह्याचं झाकण.
तर साखर पण ठेवायची गौरीसाठी.
बाई. ही ह्या सुपात
आणि
हा थांबा,
या ना.
आता असा दोरा बांधायचा आपल्याला.
त्याचं झाकण लावा नाही तर नरम पडतील आई.
ओटी भरली आहे, साखर ठेवली आहे.
हो
तर बघा सुपात काय काय भरतात सांगते पुन्हा एकदा.
अगं कोण आहे?
पहिले हा ठेव उभं करून सगळ्यात पाडलास.
बोलू आता हा सर्व आम्ही भरलेला आहे फळं वगैरे.
बोला.
आता धागा बांधताव, हा लास्ट धागा आहे. मग हे बांध.
असं म्हणतं, असं
हा वय तर अटकव शेवटला, वय तर अटकव.
असं ना बरोबर अटकव ना.
आमच्याकडे ते लाल पिवळा धागा असतो.
घे डबल घे,
अटकलं ना.
वय तर जास्ती घे वर घे.
आपल्या आईने गेल्या वर्षी बांधलं होतं.
आपल्याकडे असं असतं.
हा बस आता आम्ही इथं तू अटकव आणि कापायला.
बस.
थांब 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 थांब.
बचाव बचाव.
बस झालं. तिथं आणि तिथं
अरे बचाव ह्याला.
तुझी पुरी ओ याला पुरी द्या एक.
अगं बाई म्हणजे दुसरा पण आला.
द्या पुरी द्या त्याला. ओ त्याला पुरी द्या.
अगं दुसरा आला.
धर.
ए आला कशाला कारली उभा आहे खाली? सुप आहेत ना अजून.
थांबा जरा, द्या धागा द्या पुढे. तर आमची सुप जी आहेत ती तयार झालेली आहेत आणि आता आम्ही वंशाची तयारी करणार आहोत.
बोल गादी बाबाला.
पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते काय काय भरलं आम्ही.
बाजूला घ्यायला. बाबूला
विड्याचं पान, सुपारी, त्याच्या खाली चावल म्हणजे तांदूळ भरलेले आहेत, अक्षतावरती नारळ ठेवलाय, नंतर 5 फळं, मिठाईचा पुडा, इथे 5 केळी, एक केळं गौरीसाठी, विड्याचा पान आणि फोफळ ठेवलेला आहे गौरीसाठी, इथे पान आणि विडा ठेवलेला आहे बाप्पांसाठी, आणि इथे तवसा ठेवलेला आहे कापून, आणि करंजा, वडे, हे गोड वडे असतात, आणि पुऱ्या, असं मिळून आपलं पूर्ण हे सूप तयार झालेलं आहे.
घ्यायला कोणी नाही.
तर आता आपण तयारी करूया आणि व्यवसायाला निघूया. चला तर मग.
हा प्रत्येकाचे या पुढे या, पुढे या.
बेबी आई या.
चला.
घरात काय नाही आहे.
चला उरवा. अरे अक्का अक्का एक एक देस काय तेवढं बसतात
गुलाल पाहिजे ना आवडत.
एकाला एक नारळ दिला तर एकाला कौल दे, एकाला गोड दे, असं करून दे.
हा तसा तो
गणपतीचा हो हो ठेव.
आई तू बाजूला हो.
हा
थांबा थांबा, ते दाखवतात.
अगरबत्ती
कोण नाही आहे ना इकडे.
हो आहे ना, लावले ना.
नको टाकू, पहिला खोबरं संपवूया.
आई
हे घे.
हातान दे
कविता.
मेल हाती दे लावते.
इथे लावलं.
संगीताला दे, संगीता. आरती नाही ग,
जा.
तशीच घे. चावल हो चावल हा
हा चावल उडव ना. असं लावू ना.
तिथे गौरीला आहे ते किती हात नाही पोचायचा घे.
खोल ना त्याच्यात ती मावशी थोडी थोडी.
हात पोचवतो आता.
नाही नाही नको, थांब, त्याला काहीतरी घ्यायला लागेल.
कोण आहे?
बाबू पेपर आहेत आतमध्ये.
एक
गणपतीला पण
तिथे ते ना सगळं आहे.
असू दे, आम्हाला नाही माहिती.
काकू तुम्ही ह्याच्यावरती घाला.
यावर्षी केदारनाथचं दर्शन इथे घडवून आणलंय आणि इथे आमचे गौरी दरवर्षी आम्ही इथेच येतो.
नाही नारळ नाही ठेवायचा. चावल उरव आरती सारखी फिरवायचं हा.
आणि आता सायली वहिनी व्यवस्था.
काय काय लल्ला देते सगळ्यांना.
गणपतीला चावल उरवायची. हा.
इकडे ठेव ना. ए, नाही ठेव, इकडे ठेव.
तर आता आमच्या मोठ्या वहिनी व्यवसणार आहेत.
गुळाची ढेप पण आहे. प्रसाद बनवलाय
आता हे कोणाला देऊ?
केळी पण आहे.
बाहेर कोण आहे गं?
दोन दोन.
दे.
हे घे, हे घे, आहे ना. हे घे,
अगं हे घे, हे दे ना लल्ला ताई, ते ठेव.
नाही ते वाटायला कुठे ठेवू?
अगं नाही, पण ते आता ते बाहेर दोन पिशव्या पाहिजे.
ते आपण आम्ही
हा चल चल, ए, चला.
नाही पुढच्या वर्षी नाही का, पुढच्या वर्षी नाही नक्की. ए चल जानू, बाय बाय बाय. येईल नंतर. ए, नंदा चल.
आई कसला नवस मागते.
या.
आता आमच्या पूजा वहिनी करतात.
तिला द्यायला सांग कोणाला तरी.
अरे मला आता बाप्पाच्या पाया पडायला मिळेल. चालेल.
ना जरासं हे केलं तर छान वाटतं.
काढायचे आहेत. एक काढत होतो, बाबू मध्ये आला. हा.
त्यांना ना बॅगेत वेदू, माझा फोन आहे ना ते.
आता बेबी आई करतायत.
विरा ठेव.
हा, ते आत्ता उठल्या ना. मला तर फळ.
तुला ठेव. तुला घाला. हो घे आते कर. हा लाव. हो ठेवला त्याचा पाच. पाच वकरी.
माझं.
नाही तर पदर.
आई जरा
येस.
पोरीनं आरती होती पण असू द्या.
तर आमची छोटीशी गौराई पण पाया पडायला आलेली आहे आणि तिने पण मस्त अशी नऊवारी नेसलेली आहे. हो माझ्या
तू घरी तू तू घरी पू दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू. पू घरी पू, पू बाय पू, पू घरी पू. दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू. ए हरल्या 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 हरल्या. बाय पू, पू पू बाय पू, पू घरी पू. दमलास काय माझ्या गोविंदा तू, गोविंदा.
बोला.
पू बाय पू, पू घरी पू, पू बाय पू, पू बाय पू. अय्या बाई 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 बाई. अय्या.
गेला फुटून पोरी आल्या गोविंदा येतो माझ्या गुलाल फेकितो आया झिम्मा खेळाया आमच्या आलाया.
सोनारा माणिक मोत्याच्या आम्ही बाई लाडक्या लाड सांगू बापाला मोती दादाला बायको करवना दादाची बायको.
आई घराच्या इथे थांब.
आलं नको. कोणती खबर? आमच्या नवऱ्याने काय दोन दोन केल्या की काय?
गाडीवर ऍडजस्ट
विडा नाही ना ते ठेवला बघ.
थांबा बेबे.
लाईन में क्यू में खडे.
आता आरती सारखं बोलते. असू दे घे, असू दे घे. खांद्या नको, ह्याच्या नको.
निरंजन.
फळं देऊ?
एक ठेव.
हो घे, एक एक एक.
एक ठेव.
हा, एक करंजी पोळी कर.
एक करंजी, एक पोळी. ताट ठेवू देऊ काय सगळ्यांना?
डुडू.
पाच वखत घे बाई.
यांचा डुडू.
नाही, पाचच वेळा.
हा.
अर्ध्यांची निघाल. शिकत होती ना आज मोठ्यांनी. सॉरी, व्हिडिओ चालू. इथे नाही व्हिडिओ सुपारी ठेवायची.
काकू, तुमचा डोका दिसू द्या जरा.
हो, तुम्ही
नाही घे ते बाय बसून दे.
हे सगळ्यांनी मांडी घालून खाली बसा, मग पाय धुवून हा.
इकडे बसवा. हे इकडे येते. बाबांना पण तुम्हाला लव.
परत पेमेंट करून आलाय.
चकुली, तुझी नथ पडली यार.
हे कुठे टाकली?
सोन्याची आहे.
नाही, तिकडे पडली वाटतं नाचणी.
आज तर तू चक्कर आके पडेगी.
वाले पाय आहेत. पैरो में.
हो, थांबा. पैरो में पिया पिया काय नाही.
पेढा बर्फी पाहिजे. बर्फी आहे. काय बरोबर, काजू बदाम. अरे एक
मी तरी कशाला?
मला बरं.
हो, एकेकानी.
अच्छा, प्रॅक्टिस.
हो,
प्रॅक्टिस
अरे थांबा ना.
आणि मग
अरे थांबा, व्हिडिओ काढते.
पाय धुवून पाणी पिते.
पाय नाही धुतलेस तू?
कुठे?
पाय नाही धुतलेस? पाय नाही धुतलेस?
1000 दिले वंशाच्या वेळेला.
वटपौर्णिमेला धुतात ना आई?
नको नको, बस झालं. बस नको.
बेब्याने काय धुतलेले नाही का? आम्ही नाही बघितले का?
तुम्ही होतात ना.
वा, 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 वा. हो वहिनी, तुम्ही नका धुवा. मी ना चिखलात भरवलाय पाय, भरलाय चिखलात.
अरे आता जस्ट नाव बात.
ना बात.
हो, तुम्ही उठा ना फोटो.
मी हाफ चड्डीवर आहे का? मी नाही करणार व्हिडिओ.
ग बसा, चला व्हिडिओ नका काढू.
हे काय अरे
अरे मी हाफ चड्डीवर आहे, मला थोडं.
व्हिडिओ नको काढू, पाय तर धुते.
चालेल, घे तू ये.
हे नवरे सुटले.
अरे दुसऱ्याचं सूप घे, चालेल.
त्यांचा सगळं खायचं.
उपवास कोणाचा?
खाईल पण गाठी बाबा खाईल पण मी सुपातच बसलाय.
नवऱ्याच्या पाय धुताना बोललीस ना पहिला धुवून या, आणि ते बोलतो धुवा. काय बोलतात?
काय?
प्यायला ना पाणी.
पप्पाला
धुवायला बोलायचं पहिला.
असं बोला, भाऊंना बोला हॅपी बर्थडे.
पैसे टाकायचे बोलतो ना.
तुम्ही खाल्ला का?
ए, पूजा चालेल, दुसऱ्याचा सूप चालेल.